नमस्ते. तर चला तर आज एक ब- कवठाची रेसिपी मी तुम्हाला आज करून दाखवत आहे. हे बघा, दोन देसी कवट घेतलेले आहेत. हे बघा, असे पिकलेले आहेत कवट. पहा, आपण ह्याला मराठीमध्ये कवट म्हणतो, पाहिले का? चला तर ह्याला आपण फोडूया. हां, तुझं नाही, सरक सरक सर सर. हे बघा, छान आहे की नाही? सारखा तुम्ही बाजूला. हे बघा, तर आपण असे काढून घेऊया. हे बघा, हे तर बघा, पाहू शकता आपण इथं सा लाल तिखट थोडंसं घेतलेलं आहे, मीठ थोडं चवीनुसार आणि साखर थोडी घेतलेलं आहे. तर आपण याच्यामध्ये असं सगळं मिक्स करून घेऊया, जेणेकरून सगळं हे एकजीव होईल. तर बघा, आपलं हे कवट आहे. ही साखर आहे, साखर विरघळली पाहिजे. हे बघा, बघू शकता आपण, हे आपण सगळे चमच्याने एकजीव करून घेऊया. हाताने घेतले तर जरा किळसवाणी वाटतं, म्हणून मी चमच्यानं करत आहे. हे बघा, तुम्हाला जास्त याच्यामध्ये साखर आवडत असेल तर तुम्ही जास्त साखर टाकू शकता. हे बघा, आपली साखर ह्याच्यामध्ये विरघळायला लागलेली आहे. बघा, तुमच्या इकडे याला आमच्या इकडं कवट म्हणतात, तुमच्या इकडं काय म्हणतात ते सांगा. याच्यामध्ये तुम्ही चवीनुसार कोथिंबीर, ला लाल तिखटाच्या ऐवजी हिरवी मिरची पण टाकू शकता. तसं काही नाही लालच टाकावे म्हणून, मी मला लाल तिखट आवडतं म्हणून लाल टाकलं आहे. हिरवी मिरची खूप जास्त तिखट लागते मग. हे बघा, आपण असं एकजीव करून घेऊया.
तर तुम्ही कोणत्या पद्धतीनं करता, मला ह्याच्यापेक्षा पण एक ह्याची चिक्की बनवता येते, पण दोनच होते Kavat आणलेले, मग मी काय जास्त त्याचं केलं नाही. हे बघा, हे साखर विरघळलेली आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, असं हे आंबट गोड चवीनुसार तिखट खूप टेस्टी लागतं. तर हे बघा, हे असं मी केलेलं आहे. हे बघा, असे मस्त एकजीव झालेलं आहे. तर याला आपण असं भरून घेऊया. आणि हे बघा, एकदम झकास मस्त आहे का, छान. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका, आणि लाईक करा, कमेंट करा, काय चुकलं असेल तर सांगा. आणि हे बघा, तुम्ही पाहू शकता एकदम मस्त तोंडाला पाणी सुटल असं आहे ही रेसिपी. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.